हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, सकाळी सहा वाजलेले आहेत आणि आपलं रुटीन चालू झालेलं आहे माझं. सकाळी उठल्या उठल्या श्रीचा स्कूल आहे, माझं ऑफिसचं टिफिन आहे. सो मी उठल्या उठल्या पहिलं पाणी तापत ठेवते, कारण त्याला स्कूलला जायचं असतं, पाणी गरम व्हायला पाहिजे पटकन म्हणून. आणि मी आज त्याला टिफिनला मी डोसे देणार होती आणि मी हे डोसे त्याला देणार होते बीटचे. त्यासाठी मी रात्री पूर्वतयारी सगळी केली होती, कारण की मुलं तुम्हाला माहिती आहेत बीट खायला खूप कंटाळा करतात. इव्हन मोठ्या माणसाला पण बीट खायचा खूप कंटाळा येतो. मी लास्ट टाईम पण तुम्हाला बीटरूटची एक रेसिपी टाकली होती, एक छान स्नॅक्स बनवलं होतं बीटपासून, कारण की बीट खायचा थोडंसं बीट उग्रच लागतं, त्यामुळे कोणी खायला मागत नाही. तो मोस्टली आपण ते कच्चं थोडंफार खातो किंवा बॉईल करून थोडंफार खातो. सो मग मुलांना असं काहीतरी हेल्दी नाश्ता जर द्यायचा असेल किंवा असे काही जे फळं आहेत किंवा फळभाज्या आहेत जे मुलांना द्यायचे असतील ते खात नसतील तर मग त्यांना कसे द्यायचं, तर मग ते मी असं देते श्रीला, कारण श्री माझा बीट अजिबात खात नाही. सो मी त्यासाठी काल रात्रीच पूर्वतयारी करून ठेवली होती. पीठ वगैरे सगळं रेडी केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी बीट छान एक मस्त ग्रँड केला होता, बारीक पेस्ट केली होती आणि ती पेस्ट करून मी त्या पिठामध्ये टाकलेली होती डोस्याच्या. ते सगळं एकत्र करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. म्हणजे सकाळी फक्त उठले का डायरेक्टली बाहेर काढून ठेवेन दहा मिनटं अगोदर आणि लगेच डोसे करायला घेईन. सो मी इथे ते पीठ मग सकाळी काढून ठेवलं दहा मिनटं अगोदर. आणि इवन चटणी पण जेव्हा मला बनवायची होती ती चटणी पण मी रात्री पूर्वतयारी करून ठेवली होती, कारण की सकाळी उठल्यावरती आपली खूप घाई असते. म्हणजे मुलांचे कपडे कुठे आहेत, बॅग भरली आहे का, बॉटल भरायची आहे, सॉक्स कुठे आहे, टाय कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या असतात. सो मग टिफिन करता करता ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, बाहेर जा, आत या, बाहेर जा. सो खूप वेळ जातो. त्यामुळे तुम्ही काही गोष्टींचं प्रिपरेशन जर रात्री करून ठेवलं तर सकाळी तुमची घाई नाही होणार. तर मोस्टली मी खूप काही गोष्टींचं प्रिपरेशन रात्री करून ठेवते, ज्या पॉसिबल असतील त्या गोष्टी त्या करून ठेवूच शकता तुम्ही. आता कांदा बिंदा आहे, अशा गोष्टी आपण रात्री नाही चिरून ठेवू शकत, कारण त्याला खूप स्मेल येतं. पण काही गोष्टी आहेत त्याचं प्रिपरेशन आपण रात्री करून ठेवू शकतो. सो मी खोबरं रात्री किसलं, नारळ फोडला, खोबरं वगैरे किसून आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपल्या चटणीला लागतं सामान म्हणजे कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि लसणाच्या काही पाकळ्या पाच सहा, हे सगळं मी भांड्यामध्ये ठेवून दिलेलं होतं किसून खोबरं वगैरे, आणि तो भांडा मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला. फक्त सकाळी उठले तेव्हा हे सगळे मी बाहेर काढलं फ्रीजमधनं, म्हणजे डोसाचं पीठ की आणि चटणीला जे मी बनवलेलं मटेरियल होतं ते सगळं बाहेर काढलं. इकडे एका साईडला डोसा करता करता मी मिक्सरला चटणी पण लावून घेतली आणि त्याला फोडणी दिली, कारण की नुसती चटणी मग अशी जास्त छान लागत नाही, कारण त्याला जेव्हा तडका आपण देतो राईचा, कढीपत्त्याचा वगैरे, तेव्हा चटणी खूप छान लागते. सो मी हे मोस्टली सगळं प्रिपरेशन करून ठेवते. म्हणजे तुम्हाला पण जर काही एखाद्या वस्तू जर बनवायचा असेल आणि सकाळी तुमची खूप घाई होत असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री काही गोष्टी म्हणजे समजा तुम्हाला बटाट्याची भाजी बनवायची आहे, बटाटा वडा बनवायचा आहे किंवा दुसरं काही, तर तुम्ही रात्री बटाटे बॉईल करून थंड करून बाहेर ठेवू शकता. काही वस्तू आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही, त्या बाहेर पण राहतात. जसं पीठ वगैरे आपण नाही मळून ठेवू शकत, कारण पीठ काळं पडतं आणि ते चपात्या पण चांगलं नाही लागत आणि ते मोस्टली नाही करायचं. पीठ वगैरे रात्रीचं कधीच मळून ठेवायचं नाही, त्यामध्ये बॅक्टेरिया जमा होतात आणि ते पोटाला आपल्या हानिकारक असतं. सो जेवढं जे सकाळ होईल तेवढं पॉसिबल तेवढं सकाळी करायचं. श्री इथे स्कूलला निघालेला आहे, मी त्याला बाय करेपर्यंत तो निघाला, खाली उतरला, कारण आज आमच्या सोसायटीची लिफ्ट बंद होती सकाळ सकाळ. सो मी त्याला बाय करायला जाईपर्यंत दोघं पण निघालेले होते. सो मी इथे मग माझे जे उरलेल्या पिठाचे मला डोसे बनवायचे, तुम्ही बघत असाल डोसे खूप सुंदर झाले होते बीटरूटचे, बीटचे डोसे, कारण की ह्या जागेवर तुम्ही बीटच्या ऐवजी दुसरं पण काही ॲड करू शकता. जसे मुलं काही खात नसेल तर तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता आणि मुलांना अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. आता मी ह्या पिठामध्ये कधी कधी कॉर्न टाकते, सिमला मिरची घालते, गाजर घालते आणि त्याचा छान असा उत्तप्पा बनवते. आणि कारण की मग श्री माझा आवडीने खातो, ज्या जे तो फळभाज्या खात नाही त्या फळभाज्या पण मी ह्या पिठामध्ये टाकून त्याला मस्त उत्तप्पा करून देते. सगळं करून झाल्यावरती मी माझे टिफिन भरले ऑफिसचे आणि नंतर मग सगळं किचन आवरून घेतलं मस्तपैकी, कारण की मला ऑफिसला जायला नंतर लेट नको व्हायला म्हणून मी तो गेला गेला सगळी कामं पटापट करायला सुरुवात करते, कारण की वेळ खूप कमी असतो. आणि तुम्हाला मी आधीच्या पण व्हिडिओ सांगितलं असणार, माझी सगळी तारेवरची कसरत असते, म्हणजे मी सगळी कामं अशी कट टू कट माझी होत असतात, कारण की तो साडेसहाला जरी केलं त्याच्यानंतर मग माझा टिफिन असतो, समीरचा नाश्ता असतो. सो मग माझा टिफिन म्हणजे ते मी जेवण मग करता करता एका साईडला चहा ठेवते आणि मग सगळं बनवून झालं की तो आंघोळ करून आला की तो साडेआठ पा साडेसात पावणे आठपर्यंत तो निघतो. सो मग त्याला चहा नाश्ता ते देईपर्यंत परत माझं दहा पंधरा मिनटं जातात. अशा प्रकारे मी सगळी कामं आवरून घेते टिफिन वगैरे झाल्यावरती, कारण मी संध्याकाळला काही घरामध्ये पसारा ठेवत नाही किंवा भांडी वगैरे मी काही ठेवत नाही. मी लास्ट टाईम पण तुमचा तुम्हाला सांगितलं असतं, लास्ट टाईम जो मी व्हिडिओ अपलोड केला त्यात पण तुम्हाला मी दाखवलं होतं. मी सकाळी निघताना सगळी भांडी घासून जाते आणि किचनवरती मी त्यांना उपडी घालून किचनवरती मी ठेवून देते. आता मी इथे एक छोटंसं हे आणलं आहे प्लास्टिकचं, म्हणजे तुम्हाला बाऊल म्हणता येईल किंवा काय त्याला म्हणतात, प्लास्टिकचा एक टोप टाईप आणलेला आहे मी त्याला. तर त्याच्यामध्ये मी छोटे छोटे जे भांडी असतात, पेले, ग्लास वगैरे ते मी त्याच्यामध्ये ठेवून देते. टप आणलेला आहे, मला ते वर्ड पटकन, मला तो शब्द पटकन आठवत नव्हता, तो मी टप इथे आणलेला आहे. म्हणजे ती छोटी भांडी अशी इकडे इकडे अस्ताव्यस्त होत नाही, ती प्रॉपर त्याच्यामध्ये राहतात आणि मग मला लावायला पण बरी पडतात, कारण त्यामध्ये सगळं पाणी नितळलेलं असतं. आणि सगळं आवरून झालं, मस्त फ्रेश वगैरे होऊन आली, आंघोळ वगैरे केली, तयारी वगैरे करून मला इथे आज मंदिर क्लीन करायचं होतं, कारण आज गुरुवार होता, स्वामींचा वार होता. तर मी मस्तपैकी, आणि माझ्याकडे वेळ पण भरपूर होता, तर मी छानपैकी मंदिर मस्त क्लीन केलं, सगळं मंदिर पुसून काढलं, सगळे देव धुतले आणि भांडी मी सगळी रात्रीच सगळी छान क्लीन करून ठेवलेली होती, सगळे चकाचक घासून ठेवली होती. तांब्या, निरंजन वगैरे किंवा था थाळी वगैरे आहे देवाची, ती सगळी मी रात्री वॉश करून ठेवलेली होती. आणि सकाळी मग आंघोळ विंघोळ होऊन फ्रेश वगैरे झाल्यावरती छान अशी मी पूजा केली देवाची आणि खूप मन प्रसन्न होतं. आणि मी गुरुवारचा स्वामींचा वार असल्यामुळे मी गुरुवारची आवर्जून पूजा करते, देव वगैरे क्लीन करून डेली बेसिसवरती आपला दिवा लावून मी डेली निघते, पण गुरुवारी मी मोस्टली पूर्ण देवारा साफ करते आणि सगळं साफ करते, भांडी बिंडी सगळे घासून देव बी स्वच्छ धुते पाण्याने आणि मी पुन्हा मग ते देवाऱ्यामध्ये लावते. आणि ही पूजा करताना मला खूप छान वाटतं, खूप मन प्रसन्न वाटतं. म्हणजे जेवढी निगेटिव्हिटी माइंडमध्ये आहे, मनामध्ये आहे, घरामध्ये आहे, ती सगळी निघून जाते. घरामध्ये दिवा लावला, अगरबत्ती लावली, त्याच्या सुवासाने घरातली सगळी निगेटिव्हिटी दूर होते. त्यामुळे घरामध्ये डेली दिवा लावणं आणि अगरबत्ती लावणं, त्याचा सुगंध तो आपल्या घरामध्ये पूर्ण दरवळायला हवा, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण खूप प्रसन्न राहतं. अशा प्रकारे मी देवाची इथे पूजा केलेली आहे. आणि नंतर मग माझं नाश्त्याची वेळ तुम्हाला मी लास्ट टाईम पण सांगितलेलं व्हिडिओमध्ये, सकाळी निघताना आवर्जून तुम्ही सगळ्यांनी नाश्ता करून निघायचंच आहे घरातून, कारण गरमीचे दिवस चालू झालेले आहेत, विकनेसपणा येतो आणि अजून होळी पण लागलेली नाही आहे आपल्या इथे, तरी पण कारण दरवेळी होळी लागल्याच्या नंतर आपल्याकडे गरमी सुरुवात गरमीला सुरुवात होते, पण ह्या वर्षी गरमी ही फेब्रुवारीच्या एंडिंगपासूनच चालू झालेली आहे. त्यामुळे घरातून निघताना थोडंफार काहीतरी खाऊन निघत जा, ज्यूस वगैरे पिऊन निघत जा आणि तुमच्या शरीरामध्ये वॉटर लेवल जास्त वाढवा, पाणी जास्त पिया, डिटॉक्स वॉटर बनवा, ते तुम्ही ते पण तुम्ही कॅरी करू शकता. ताक, दही ह्याचा वापर इकडे जास्त करा गरमीमध्ये, दुपारच्या खाण्यामध्ये ताक आणि दहीचा वापर जास्त करा. हे बघत असाल तुम्ही मी किती मस्त मंदिर सजवलेलं आहे आणि मला हार आज छोटासा मिळाला, कारण काल मला येताना स्टेशनवरून येताना घाई झालेली त्यामुळे मला हार घ्यायला मिळाला नाही. पण आमच्या सोसायटीमध्ये एक काकू आहेत, त्यांच्याकडे हार मिळतात. त्यांनी काल माझ्या सोसायटीच्या म्हणजे माझ्या फ्लोअरवर ते हार द्यायला आले तेव्हा मी त्यांच्याकडनं हार घेतला आणि इथे अशी तयारी करून मी ऑफिसला निघालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, पुन्हा भेटूया. धन्यवाद.